पहलगाम दहशतवादी हल्ल्याविरुद्ध भारताने प्रभावीपणे चोख प्रत्युत्तर द्यायला सुरुवात केली आहे. त्यासाठी भारतानं पाकिस्तानच्या हद्दीत घुसून तब्बल 9 दहशतवादी तळ उद्ध्वस्त केला आहे. मध्यरात्री 1:30च्या सुमारास भारतीय हवाई दलानं एअर स्ट्राईकच्या माध्यमातून आक्रमण केलं, ज्याला ऑपरेशन सिंदूर असं नाव देण्यात आलं. यात उल्लेखनीय बाब म्हणजे भारतीय सेनेनं पाकिस्तानी नागरिक व पाकिस्तानी लष्कराच्या कोणत्याही ठिकाणांवर हल्ला केला नाही. त्यांनी या मोहिमेत बहावलपूर, कोटली व मुझफ्फराबाद या 3 शहरांमधल्या अतिरेक्यांच्या कॅम्प्सवर अचूक लक्ष साधलं. या बहादुरीच्या मोहिमेत बहावलपूरच्या जैश ए मोहम्मदचं हेडक्वार्टर सुद्धा उद्ध्वस्त करण्यात आलं. भारतीय पर्यटकांवर सिंदूर पाहून गोळ्या झाडणाऱ्या नराधमांना भारतीय सेनेनं त्यांच्याच भाषेत प्रत्युत्तर दिल्यामुळे सबंध भारत आज गौरवित अनुभव करतो. समस्त वीर जवानांच्या शौर्याला मानाचा सलाम. जय हिंद, जय भारत.